मित्रांनो नमस्कार, शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज हरभऱ्याच्या मरीबद्दल बोलणार आहे, कारण हरभऱ्यामध्ये मरी मर व्हायचं प्रमाण वरचेवर जास्ती वाढत आहे. हरभरा मोठा जरी झाला तरी मर होते. आता मी तुम्हाला दाखवतो. आता ह्या आपल्या हरभऱ्यामध्ये आहे ना, आता हे झाड आहे, आता हे बघा आजूबाजूच्याला काहीच नाही, फक्त एका झाडाला झालेलं आहे इथं. तर हे आता हे मरीचा प्रकार आहे आणि ह्या झाडावरती तुम्ही कितीही औषधं फवारा, ह्या स्टेपला जर झाड गेलेलं असेल तर हे झाड आपण सुधरवू शकतच नाही, कारण हा आता म्हणजे हे संपल्यात जमाय. हां, आपण असं करू शकतो की आता हे झालेलं झालं, पण इतर सगळीकडं आपण जे हिरवं आहे सध्या हे अजून मरू नये, नंतर याचा फुटवा वगैरे व्हावा, ह्यासाठी आपण उपाययोजना करू शकतो. तर त्या उपाययोजनामध्ये आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, आपल्याला पहिल्या फवारणीला पहिल्या फवारणीला प्रति लिटर पाण्याला आपल्याला फवारणी करायची आहे. प्रति लिटरला औषध काय घ्यायचे माहिती आहे का, झाईम गोल्ड. झाईम गोल्ड हे एक मायक्रोन्यूट्रन आहे, ते घ्यायचे तीन एम एल. बिलीफ बिलीफ आहे हे घ्यायचे एक एम एल आणि मिल्ड्यूप हे दोन ग्रॅम घ्यायचे आपल्याला पहिल्या फवारणीला. आणि परत एक आठ ते दहा दिवसांनी परत दुसरी फवारणी करायची आहे आणि त्याच्यामध्ये घ्यायचे आपल्याला डबल एक एम एल इल्पिडा एक ग्रॅम आणि मिल्डविप परत घ्यायचे दोन ग्रॅम. अशा प्रकारे हे तीस ते पस्तीस दिवसापर्यंत आपल्या दोन फवारण्या करून टाकायच्या. त्याच्यामुळे काय होतं आहे, मर व्हायची व्हायचं प्रमाण पण कमी होतं आहे आणि सोबतच हरभऱ्याचा चांगला फुटवा वगैरे होतो आहे. त्याच्यामुळे ह्या दोन फवारण्या अवश्य करा. आणि त्यासोबतच आपण जर म्हणजे आता कसं जास्ती लोक सहसा बीज प्रक्रिया करत नाहीत, बीज प्रक्रिया करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण कमीत कमी पन्नास टक्के फरक हा बीज प्रक्रियामध्येच असतो. हरभऱ्याची मर टाळण्याचा उपाय तेवढा एकच आहे सगळ्यात महत्त्वाचा, किंवा मग इतर नंतर काही केलं तरी काही होत नाही. आणि दुसरं एक आहे आपलं सिज सिज सिंजेंटा कंपनीचं एक फॉलिओ गोल्ड म्हणून आहे औषध, आणि त्याच्यासोबत आपल्याला इसाबेन एक घ्यायचं आहे. हे पण फवारणी केलं तर मरीला हे इफेक्टिव्ह आहे. हां, पण एवढं मंत्र आहे, जे झाड आता हे असं मरायलेत, आता बघा हे इथं पण एक आहे, आता हे जे झाड मरत आहेत हे झाडं आता वाचवू शकत नाही आपण. हां, एवढं आहे की दुसरे झाडं मरण्यापासून आपण नक्कीच वाचवू शकतो. हे बघा आता हे झाडं वाच नाहीच येऊ शकत. आता तुम्हाला दाखवतो हे, आता हे मी झाड उपसलेलं आहे. आता बघा म्हणजे हे हळूहळू पूर्ण चाललंय. तर ह्याला होते काय, हो का इथं, हो का याच्या मुळी मुळ्या बघा इथं, ह्या हो का या ठिकाणी पूर्ण कातरलेलं आहे. परत हो का इथं, हो का हे दिसलं काय, हो का म्हणजे मुळ्यातून जे आपलं अन्नद्रव्य ह्याला जे काय खायला लागते हे मुळ्यावरती पाठवतात. मग हे इथंच हो का हे ब्लॉक झालेलं आहे. हो का, हे बघा याच्या साईडला बघा, म्हणजे ह्याची जी अन्न पोहोचण्याची ताकद आहे तीच बंद पडते डायरेक्ट. विषय काय होतो याच्यामध्ये आपल्या जमिनीमध्ये कुठे कुठं ती काळ्या उन्न्या असतात किंवा मग अजून इतरही कीटक असतात, त्यांनी काय करतात, त्यांनी डायरेक्ट ह्या मुळ्यावर अटॅक करतात. आपण असं बरेच ठिकाणी बघितलं, आपण उपसून पण कित्येक वेळेस बघतो त्याच्यामध्ये हे प्रॉब्लेम होतात. मग त्यांच्यासाठी ते टाळण्यासाठी एकतर आपल्याला पेरणीसोबतच आपल्याला जैविक किंवा रासायनिक बीज प्रक्रिया करावं लागेल, नाहीतर लगेच कुठं बुटं प्रभाव असा जर जाणवत असेल तर त्याच्यावर तुम्ही हे आत्ता सांगितलेले औषधं पण फवारू शकता. पण माझ्या हिशोबाने तर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणलं तर तुम्हाला बीज प्रक्रियाच करणं गरजेचं आहे. कारण <clears throat> रोग म्हणजे झाल्यास फवारणी करण्यापेक्षा अगोदरच आपण तयारीनं काम केलेलं बरं असते. म्हणजे रोगाची आपल्याला वाट बघायची गरज नाही ना, आपण अगोदरच बीज प्रक्रिया केली तर मग रोग रोगच टळणार आहे. मग रोग येऊन पुन्हा आपण त्याला फवारणी करण्यापेक्षा मग त्याच्यात काय महत्त्व नाही. तर अशा प्रकारे हरभरा मर होत असेल तर असा उपाय तुम्ही करू शकता. धन्यवाद.